पाकिस्तानला एक थेंबही पाणी मिळणार नाही. शहांच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय. भारताच्या पाण्यावर पाकला कोणताच हक्क नाही, केंद्रानं पुन्हा ठणकावलं. पाकिस्तानी नागरिकांची तातडीनं ओळख पटवा आणि त्यांना परत पाठवा, अमित शहांचे सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना निर्देश. महाराष्ट्रातील पाकड्यांची यादी तयार. पाकिस्तानी व्हिसा रद्द झालेला नागरिक महाराष्ट्रात राहणार नाही याची पूर्ण काळजी घेऊ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची ग्वाही. पहलगाममधील हल्ल्यानंतर शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आक्रमक. इस्रायलसारखं घरात घुसून मारा, संजय गायकवाडांचा पंतप्रधानांना सल्ला. तर मला एक तास द्या, पाकला धडा शिकवतो, संतोष बांगरांची मागणी. पहलगाममधील हल्ल्याच्या निषेधार्थ दिल्लीमध्ये काँग्रेसचा कॅन्डल मार्च. परवानगी नसताना मार्च काढल्यानं पोलिसांनी अडवलं, तर हैदराबादमध्ये ओवेसींच्या नेतृत्वात कॅन्डल मार्च. पहलगाम हल्ल्यातील जखमींची राहुल गांधींकडून विचारपूस. समाजात फाटाफूट करण्याचा दहशतवाद्यांचा मनसुबा पूर्ण होऊ द्यायचा नाही, राहुल गांधींचं आवाहन. सरकारला सहकार्य करण्याचीही ग्वाही. पहलगाममधील हल्ल्याचं पाकिस्तानकडून समर्थन. दहशतवाद्यांबाबत कृतज्ञ असायला हवं, हे तर स्वातंत्र्य सैनिक. पाकचे उपपंतप्रधान उशाक दार यांचा असभ्यपणाचा कहर, तर टेरर फंडिंग केल्याची पाकिस्तानी संरक्षण मंत्र्यांची कबुली. जम्मू काश्मीरमध्ये लष्कराच्या कारवायांना वेग. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी श्रीनगरमध्ये, तर बांदीपुऱ्यामध्ये लष्कर ए तैयबाचा टॉप कमांडर अल्ताफ लल्लीला कंठस्नान. पहलगाम हल्ल्यानंतर स्थानिक दहशतवादी लष्कराच्या रडारवर. आसिफ शेख आदिल गुडीचं घर स्फोटकांनी उडवलं. दहशतवाद्यांच्या घरातून संशयास्पद वस्तू हाती. छत्तीसगडच्या नक्षल्यांविरोधात सर्वात मोठा सर्जिकल स्ट्राईक. दोन हजार नक्षलवाद्यांना वीस हजार पोलिसांचा वेढा. तर अभियान थांबवा, नक्षलवाद्यांकडून परिपत्रक जारी. अक्षय शिंदे कोठडी मृत्यू प्रकरणी अद्याप गुन्हा का नोंदवला नाही? उच्च न्यायालयाचा सरकारला संतप्त सवाल. एसआयटीकडे तातडीनं कागदपत्र वर्ग करण्याचे आदेश.